प्राचार्य डॉक्टर एन. डी. पाटील यांचे राजकीय, सामाजिक व शैक्षणिक योगदान अतिशय मौलिक स्वरूपाचे, प्रसाद कुलकर्णी यांचे मत. शेतकरी कामगार पक्ष ते समग्र डावी आघाडी, शिक्षणाची श्वेतपत्रिका ते रयत शिक्षण संस्थेला दिलेली दिशा आणि समाजवादी प्रबोधिनी ते अंधश्रद्धा निर्मूलन समिती अशा विविध मार्गाने प्राचार्य डॉक्टर एन. डी. पाटील यांनी महाराष्ट्राचे राजकारण, समाजकारण, शिक्षण क्षेत्र यामध्ये मूलभूत योगदान दिले. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर तब्बल 60 वर्ष प्राचार्य डॉक्टर एन. डी. पाटील सर्वसामान्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सकारात्मक हस्तक्षेपाचे राजकारण व समाजकारण करत होते. रस्त्यावरच्या आणि सभागृहातील लढाया प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या दुर्मिळातील दुर्मिळ यशस्वी नेत्यापैकी ते होते. शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा खांद्यावर घेऊन पण तमाम चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या एनडीनी महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषदेची विरोधी पक्षनेतेपद, आघाडी सरकारच्या समन्वय समितीचे अध्यक्षपद भूषवले होते. 23 वर्ष आमदार असलेल्या सरांनी महाराष्ट्राचे सहकार मंत्रिपदही भूषवले. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेले काम आणि घेतलेले निर्णय महाराष्ट्राच्या दीर्घकालीन हिताचे ठरलेले आहेत. समाजवादी प्रबोधिनी या लोकप्रबोधन करणाऱ्या संस्थेशी विविध सामाजिक, शैक्षणिक संस्थांच्या उभारणीत त्यांनी मौलिक योगदान दिले. महाराष्ट्र स्थापनेनंतरच्या पहिल्या अर्धा पाऊण शतकाचा इतिहास लिहिताना एन. डी. पाटील यांचे कर्तृत्व सुवर्ण अक्षराने लिहावे लागेल, असे मत समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी यांनी व्यक्त केले. ते रयत शिक्षण संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर एन. डी. पाटील महाविद्यालय येथे बोलत होते. प्राचार्य डॉक्टर एन. डी. पाटील यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त प्राचार्य डॉक्टर एन. डी. पाटील यांचे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय कार्य या विषयावर हे विशेष व्याख्यान आयोजित केले होते. अध्यक्षांनी प्राचार्य डॉक्टर टी. एन. घोलप होते. विजय भिंगारडे, सुहास पाटील व भरत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संयोजन प्राचार्य डॉक्टर नामदेव अडनाईक व प्राचार्य राजेंद्र सुतार, प्राचार्य डॉक्टर नंदकुमार कांबळे यांनी केले होते. प्रास्ताविक व वक्त्यांचा परिचय प्राचार्य डॉक्टर नामदेव अडनाईक यांनी करून दिला.
प्राचार्य डॉक्टर TN Gholap अध्यक्षस्थानावरून बोलताना म्हणाले, थोर विचारवंत शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर ND Patil यांनी आयुष्यभर निस्वार्थपणे आणि चौफेर पद्धतीचे काम केले. समाज जीवनाच्या सर्व क्षेत्रात ते सक्रिय होते. आपले संपूर्ण जीवन त्यांनी समाजासाठी खर्च केले. रयत शिक्षण संस्थेला मोठी उंची प्राप्त करून देण्यामध्ये त्यांचे योगदान अतिशय मोठे आहे. त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन आपण सर्वांनी वाटचाल करण्याची गरज आहे. आभार डॉक्टर NK Kamble यांनी मानले. प्राचार्य डॉक्टर रमेश खबाले व प्राचार्य सुशील हुपरीकर यांनी सूत्रसंचालन केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.